नमस्कार मित्रांनो, मी संजय सोनवणी आपणा सर्वांना यक्षरात्रीच्या तथा दिवाळीच्या मनोमन खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्षही आता बलिप्रतिला येणारं आपणास खूप सुख समृद्धी, सुख शांती आणि या देशामध्ये खरोखरच जे काही अनागोंदी माजलेली आहे, अस्वस्थता सगळीकडे आहे आणि त्या अस्वस्थतेला वाट मिळावी अशी मी एक इच्छा व्यक्त करतो. आणि असं खरोखर व्हावं, परंतु ते होण्याची चिन्ह सध्या तरी दिसत नाही. आपण सगळे बघतोय की समाजामध्ये एक विचित्र तणाव भरलेला आहे. जाती जातींमधला तणाव वाढलेला आहे. ओबीसी विरुद्ध मराठा हा तणाव वाढला आहे, वंजारी समाजाचा तणाव वाढला आहे, दलितांमधला तणाव वाढलेला आहे आणि हे सारं देशभर होत आहे. मला एकाने विचारलं होतं की नेपाळमध्ये झालं तसं भारतात होईल का? लोक सगळेच्या सगळे येऊन या अनागोंदीच्या विरोधात, या भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि जी नागरिक आणि शास प्रशासन यातला संबंध जो पूर्ण आता जवळपास तुटल्यासारखा झालेला आहे. अधिकाऱ्यांचीही मनमानी सुरू आहे. राजकीय नेते तर विचाराच नको, जो तो उठतो काहीतरी बाष्कळ बोलत असतो. या सगळ्या गोष्टींनी एक अस्वस्थता आहेच. मी गेले सहा सात महिने अशाच अस्वस्थतेतनं गेलो आणि लक्षात आलं की या लोकांच्या विरुद्ध गेले पंधरा वर्ष मी लिहितोय, बोलतोय, अनेक विचारवंत लिहितायत, बोलतायत, परंतु हे एवढे गेंड्याच्या कातडीचे आहेत की त्यांच्यावर कसलाही कसलाही फरक पडत नाही. किंबहुना प्रजा म्हणजे ही आमची गुलाम आहे अशी जी सरंजामशाही युगातली किंवा राजे महाराजांचा जो काळ होता त्या काळातली जी सत्ताधाऱ्यांची भावना होती ती भावना आता अक्षरशः सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये, राजकारण्यांमध्ये एवढी घट्ट रुजलेली आहे की सामान्य नागरिकांनी फक्त फक्त अत्याचारच सहन करायचा, अन्याय सहन करायचा, विलंब सहन करायचा. अगदी रस्ते असतील, हे असतील, त्याची दुर्दशा झाली होत चाललेली आहे. कधी अपघात होईल, कधी कोण मरेल याची कोणाला पर्वा राहिलेली नाही. आणि नागरिकही, आपले सगळे नागरिकही एवढे बेशिस्त, बेपर्वा आहेत की ते प्रशासनाला जाब विचारण्याचं सोडून द्या, स्वतःच गाड्या अशा पद्धतीने चालवतात, बेफाम पद्धतीने, अगदी मोबाईल असा धरून गाड्या चालवतात. महिला सुद्धा त्यात मागे राहिलेल्या नाहीत. यांना हे कळत नाही की आपण स्वतःचाही जीव धोक्यात घालतोय आणि दुसऱ्यांचाही जीव धोक्यात घालतो आहोत, याची त्यांना कसलीही जाणीव नाही. आणि अशा प्रकारच्या अत्यंत सडलेल्या रस्त्यांवरनं की जिथे चंद्रभूमी वाटावी, जिथे खड्डेच एवढे आहेत की अशा रस्त्यांवरून आपण वाहन चालवताना थोडंसं जबाबदारीचं भान ठेवलं पाहिजे. प्रशासनाशी सगळ्यांनी मिळून रस्त्यावर येऊन जाब विचारला पाहिजे. हे अगदी साध्या गल्ली बोळातल्या ह्या घटना, तर राष्ट्रीय लेवलला जे चाललेलं आहे त्याच्याबद्दल तर पूर्ण अंधार आहे. म्हणजे लोक काय म्हणतात, पत्रकार काय म्हणतात, काल आज बोलले, आज हे दुसरंच वाक्य विधान केलं, याच्यामधला विरोधाभास काय, हे इतके बिनधास्तपणे राजकीय नेते, मग ते नरेंद्र मोदी असो की देवेंद्र फडणवीस असो का बाकीचे कोणतेही सटरफटर गल्ली बोळातले नेते असो, तारतम्य, ज्याला एक तारतम्य लागतं माणसामध्ये, माणसासारखं वागण्याचं आणि आपली जबाबदारीचं भान ठेवून एक सच्छील जीवन जगावं. पैशांची हाव सगळ्यांनाच असते, पैशांची हाव सगळ्यांनाच असते. अगदी उपनिषदातही म्हटलेलं आहे की एकपट धन असणारा दुप्पट धनाची आशा बाळगतो, दहा गायींचा गोठा असणारा माझे शंभर गायींचा गोठा व्हावा अशी भावना बाळगतो. ही भावना बाळगणं चांगली गोष्ट आहे, महत्वाकांक्षा असलीच पाहिजे, स्वप्नही पाहिलीच पाहिजे. पण ती कशी? तुम्ही दुसऱ्यांच्या गायी चोरून आणून तुम्ही जर दहाचा शंभर गोठा करणार असाल तर एकपट धन असलं तर दुसऱ्यांचं लुबाडून अनैतिक मार्गाने, भ्रष्टाचाराच्या मार्गाने मिळवून जर आपण आपली संपत्ती वाढवणार असू आणि हवालाच्या मार्फत किंवा ज्याला आपण म्हणू ना स्कॅम कंपन्या निर्माण करून त्याच्यामार्फत गुंतवणुकी करायच्या आणि परत तलावात राहायचं. आता एका न्यायाधीशाच्याच घरामध्ये एवढा पैसा सापडला की डोळे पांढरे व्हावे. म्हणजे न्यायव्यवस्था जेव्हा विकली गेलेली आहे, आता हे उजेडात आलेलं प्रकरण म्हणून एक न्यायाधीश, परंतु असे न्यायाधीश तुम्हाला नव्वद टक्के सापडतील. पोलीस खातं तर विचारायचंच कारण नाही. प्रशासकीय जे बाकीचे प्रशासन जे आहे, मग ते तुरुंग व्यवस्थापन असो की जिल्हा व्यवस्थापन असो की तालुका व्यवस्थापन असो, प्रचंड भ्रष्टाचार, प्रचंड भ्रष्टाचार. त्यामुळे होतंय काय की जे अनैतिक मार्गाने काम करतात त्यांच्याकडे अनैतिक पैसा आहे, अशा लोकांची कामं फटाफट फटाफट होतात आणि जे जेन्युइन लोक आहेत ते मात्र दुर्लक्षित राहतात, दूर फेकले जातात आणि त्यांचं प्रत्यक्षात कसलंही कल्याण होण्याची संभावना नसते. हे प्रशासन नव्हे, हे सुशासन नव्हे, हे खरं तर अत्यंत कुशासन, हुकुमशाही पद्धतीत ज्या गोष्टी झिरपतात समाजामध्ये त्यातनं हे तरबेज झालेले लोक. आणि जे नेपाळमध्ये झालं ते भारतात का होत नाही? होण्याची शक्यताच नाही. कारण का की जाती जातीतच एवढी भांडणं लावली गेली आहेत किंवा जाती जातीच भांडणं एवढी निर्माण झालेली आहेत की त्याच्यामुळं प्रत्येकजण दुसऱ्याकडे संशयाने पाहायला लागलेला आहे. जातींचं संघटन होतं, जातीच्या प्रश्नासाठी लोक रस्त्यावर येतात, ही वस्तुस्थिती आहे. जातीचा कोणताही कोणाचाही कोणत्याही छोटी जात असो का मोठी जात असो प्रश्न येतो, लगेच रस्त्यावर येतात, मोठे मोठे आंदोलन होतात, लाखोंच्या सभा होतात, काहींच्या हजारोंच्या होत असतील, परंतु जातीसाठी एकत्र येतात, जातीच्या प्रश्नासाठी एकत्र येतात, स्वार्थासाठी एकत्र येतात. परंतु राष्ट्राचे प्रश्न, देशाचे प्रश्न, राज्याचे प्रश्न, जिल्ह्याचे प्रश्न, गावाचे प्रश्न किंवा वॉर्डांचे प्रश्न जे आहेत त्यासाठी मात्र एकत्र सगळे लोक एकत्र येतील असं एकही चित्र भारतामध्ये दिसून येत नाही. त्यामुळे नेपाळसारखे किंवा इतर देशांमध्ये ज्या नागरिकांनी, उदाहरणार्थ अमेरिकेमध्ये ट्रम्पच्या विरोधात एवढ्या शहरांमध्ये लाखो लोक रस्त्यावर येऊन ट्रम्पच्या विरोधात आंदोलन केली. ट्रम्प राजा नाही असं लोकांनी स्वतःहून सांगितलं, कारण राजासारखा जर ट्रम्प वागत असेल, तो मूर्खपणा करत असेल, राजा आम्हाला एकच माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराज ते कल्याणकारी राजे होते, परंतु बाकी राजा महाराजांचा इतिहास जर पाहिला तो अत्यंत कपटाने सत्ता बळकावणं, खून करणं, त्यानंतर प्रजेवर अन्याय करणं, अत्याचार करणं, कर लादणं आणि संपत्ती गोळा करत राहणं, ही उदाहरणं भारतामध्ये जवळपास राजेशाही संपून लोकशाहीपर्यंत जो काळ आहे, हा हजारो वर्षांचा जो काळ आहे, हा काळ हा असाच अन्यायाचा बनलेला आहे. अशाच दुष्ट राजांचा, प्रशासकीय अधिकाऱ्यांचा तो काळ होता. आणि आता लोकशाही आली आहे, संविधानाचं राज्य आलेलं आहे म्हटल्यानंतर या स्थितीत काहीतरी बदल होईल अशी भोळी भाबडी आशा त्या काळातल्या पिढीला होती, परंतु ती आशा त्यांनीच डोळ्यासमोर धुळीला मिळताना पाहिली. आणि आजही आपण रसातळाकडे चाललेलो आहोत. आता आपण समूहवादी राहिलोच नाहीये. समूहाचे प्रश्न, समूहाचे म्हणजे जात समूहाचे नव्हे किंवा धर्म समूहाचे नव्हे, तर ते सर्व समाजाचे प्रश्न, आपला प्रश्न आहे आणि हा सगळ्यांच्या प्रश्नावर रस्त्यावर आले असं चित्र भारतामध्ये क्वचितच आतापर्यंत दिसलंय. एक महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली सारा भारत एकत्र होता, परंतु आज असं नेतृत्वही नाही आणि असे नैतिक चारित्र्य असणारे कोणी नेतेही उरलेले नाही. आणि जे असले तरी लोकांना स्वतःच्याच बद्दल एवढं पडलेलं आहे की त्यांना देशाचं, समाजाचं काय होतं, वाटोळ होतंय, रक्तदान जातंय, याकडं काडी इतकं लक्ष नाही. किंबहुना ते अत्यंत निर्दय, भावनाशून्य आणि सर्वांपासून तुटलेले असे ते दुर्दैवी चित्र आज आहे.
आपण दिवाळी साजरी करतो यक्षांचं स्वागत करण्यासाठी, कुबेराचं स्वागत करण्यासाठी, धनसंपत्तीचं स्वागत करण्यासाठी, आणि त्यामुळे आपल्याला सुख, शांती आणि एक चिरंतन असं एक कल्याण होईल आपलं, अशी आपली भावना असते. परंतु आता घरोघर दिवाळी साजरी होत असतानाही लोकांना आपण दिवाळी साजरी करताना आपल्याला कोणत्या अडचणी येत आहेत, आपल्याकडे पैसे किती आहेत, आपण कर्ज किती काढतोय आणि त्यातनं आपण आपलं काय होणार आहे, हे किती लोकांनी आत्मचिंतन केलेलं आहे किंवा या परिस्थितीला जबाबदार कोण, कशामुळे ही वेळ आलेली आहे हे का नाही पाहत. आता बघा, सोन्याचा भाव सव्वा लाख रुपये तोळ्यापर्यंत गेलाय. पंधरा वर्षामध्ये पंधरा हजार रुपये तोळ्यापासनं अक्षरशः सव्वा लाखापर्यंत गेलाय. तो काय कमी जास्त होत राहील थोडाफार, पाच दहा हजार इकडं तिकडं, परंतु हा भाव का वाढला? कारण लोकांचा मुळातच व्यवस्थेवर किंवा अर्थव्यवस्थेवर विश्वास उरलेला नाही. त्यामुळं सोन्यातलीच गुंतवणूक महत्वाची लोकांना वाटते आणि ती ती करत जातात. हे मानसशास्त्र आहे. ज्या वेळेस राष्ट्राचं किंवा जागतिक अर्थव्यवस्थेचं भवितव्य अंधाराचं होऊन जातं, अशा काळामध्ये लोक सोन्यामध्ये गुंतवणूक करू लागतात आणि सोन्याचे भाव अर्थात वाढतात, कारण सोनं हा दुर्मिळ धातू आहे. ही अस्वस्थता सर्वांच्या मनात आहे, परंतु प्रत्येक जण स्वतःला आपण किती आनंदी आहोत, समाधानी आहोत हे दाखवण्याच्या सातत्याने विचारात असल्यामुळे त्याला हे प्रश्न, हे सर्व समाजाचे प्रश्न आहेत, राष्ट्राचे प्रश्न आहेत किंवा जगाचे प्रश्न आहेत असं वाटत नाही. कारण आपण व्यक्तिवादी झालेलो आहोत. फक्त स्वतःपुरतं, स्वतःच्या पायापुरतं बघण्याची आपली वृत्ती झालेली आहे. मग अशा स्थितीमध्ये तुम्हीच सांगा, कशी क्रांती होईल? लोक कसे रस्त्यावर होतील? येणार नाहीत, येतही नाही आणि भविष्यही नाही आहे. त्यामुळे नेपाळसारखं भारतात काहीतरी होईल ह्या एक बाबडेपणा आहे. पहिली गोष्ट अशी आहे की आपल्याला सर्वांचंच एक जागरण करावं लागणार आहे की जातीच्या प्रश्नांसाठी झगडणं हा एक भाग झाला, कारण प्रत्येक जातीचे काही ना काही प्रश्न असतातच, कारण तो एक व्यवसाय समुदाय आहे, व्यवसाय समूह आहे, म्हणजे एकेकाळी त्या व्यवसायातले लोक होते आणि काही प्रश्न आहेत, परंतु त्यांनी एकत्र येऊन त्यांच्या प्रश्नासाठी झगडणं हे न्याय्य आहे. परंतु राष्ट्र राष्ट्रीय प्रश्नासाठी एकत्र येणं तेवढंच गरजेचं आहे आणि सर्वांनीच एकत्र येणं तेवढं गरजेचं आहे. मग हिंदू असो, मुस्लिम असो, वैदिक असो, शीख असो, ख्रिश्चन असो, या सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. हे आपल्याला का पटत नाही? का आपण रस्त्यावर येत नाही? आपल्यालाही रस्त्यावर येण्याची आवश्यकता आहे. आपला आक्रोश सरकारपर्यंत पोचला पाहिजे. त्या बहिऱ्या कानांमध्ये हे ढोल बडवलेच पाहिजे, नाहीतर ही कुंभकर्णी झोप म्हणजे किंवा हे झोपेचं सोंग ज्याला आपण म्हणू, ते कधीही संपणार नाही. ते त्यांच्या मस्तीत राहतील आणि आम्ही आमच्या आयुष्याच्या ज्या काही चिंध्या झालेल्या आहेत त्या सावरायचा प्रयत्न करत राहू. आताच मला प्रश्न विचारला गेला होता, जगदीश कांबळेंनी विचारला होता की तुम्ही परत गायब झाले. कारणच हे आहे की होतं काय की ही व्यवस्थाच एवढी बधीर, मूकबधिरापेक्षाही अत्यंत हिणकस झालेली आहे की नैराश्य येतं. असं वाटतं आपण कोणाला सांगतोय, कोण ऐकतंय. जर कोणी ऐकत नसेल, काही घडणार नसेल तर मग आपण गप्प बसलेलंच बरं. शेवटी आपण लिहित राहू. म्हणजे शेवटी जागे करण्याचं काम हे काही संपत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपण करत राहू असं वाटतं. आणि मग ते उत्साहाने तुमच्या समोर यावं, तुमच्याशी संवाद साधावा, बोलावं, अशी भावना एवढी उचंबळून येत नाही. परंतु मला एक खात्री आहे, आपल्याला पहिली जातीची बंधनं मुक्त व्हावं लागेल. दुसरी गोष्ट, आर्थिक घडामोडी या बारकाईने समजून घ्याव्या लागतील आणि कोणती घटना का आणि कशासाठी घडते आहे हे सुद्धा आपल्याला शोधावं लागेल. आता लोक म्हणतात शेअर मार्केट बघा वर चालले म्हणजे अर्थव्यवस्था वर चालली, पण हा गैरसमज आहे. शेअर मार्केटचं वर जाणं खाली येणं याचा ॲक्च्युअल अर्थव्यवस्थेशी काही संबंध नाही, तुमच्या रोजगाराशी काही संबंध नाही. कारण तिथे पैसे गुंतवणारे सट्टेबाज, दलाल, ज्यांना फक्त पैसा कमवायचा आहे असे लोक प्रचंड मोठ्या रकमा, या भ्रष्टाचाराच्या रकमा आहेत, या अधिकाऱ्यांच्या म्हणा, राजकारण्यांच्या म्हणा, या येतात कुठं? त्या इथं सोन्यात येतात, जमिनीत येतात, नाही तर शेअर मार्केटमध्ये येतात. शेअर मार्केट वाढणारच आहे, त्यांना काही घेणं नाही की एखादी कंपनीचं खरोखर प्रोडक्शन वाढतंय, कमी होतंय, कामगार वाढवलेत, कमी केलेत, याच्याशी त्यांना काही घेणं नाही. त्यांना फक्त शेअरचा भाव वाढतोय की खाली येतोय याच्याशीच घेणं आहे. आपल्याला अर्थव्यवस्थेची महत्त्वही समजून घ्यावे लागतील. आपला समाज जातींबद्दल, जाती संघर्षाबद्दल जेवढा जागरूक असतो तेवढा तो आर्थिक संघर्षाबद्दल नसतो. धर्मसंघर्षाबद्दल तर विचारूच नका. आता हे वैदिक लोकांचं काय, मुस्लिमांचा द्वेष करा, काही झालं तर अब्दुल जबाबदार आहे, हेच असतं. हिंदू संकटात का तर मुस्लिमांची संख्या वाढली. आपण हिंदू हिंदूंचं बघून घेतील, तुमचा काय संबंध? तुम्ही तर वैदिक आहात, तुमचा धर्मही वेगळा आहे, तुमचं आचरणही वेगळं आहे, तुमचं कर्मकांड वेगळं आहे, तुमचं तत्वज्ञान वेगळं, तुमचा संबंधच काय हिंदूंशी? परंतु हिंदू एवढे बधीर झालेले आहेत की त्यांना वैदिकांचं सगळं ऐकायची इच्छा असते. त्यामुळे हिंदू लोक ज्यांना तुम्ही बहुजन म्हणत असाल ते बहुजन त्यांच्या कच्छपी का लागतात? राजकीय नेते सुद्धा आधी अन्य पक्षांमध्ये असणारे त्यांच्याच कच्छपी का लागतात? कारण ते शुद्ध करून घेतात ना, वॉशिंग मशीन आहे ना त्यांच्याकडे.
म्हणजे भ्रष्टाचाराला सुद्धा सरकारची मान्यता मिळाली आहे असाच त्याचा अर्थ होतो. आपल्याला हे सगळं बदलावं लागेल. बोलण्यासारखं खूप आहे, आता मी बोलत राहील, नेहमीच आपल्याला भेटत राहील. तुमचे काही प्रश्न असतील तर ज्याच्यावर उत्तर अपेक्षित असेल, मग ते इतिहासाबद्दल असो, संस्कृतीबद्दल असो, धर्माबद्दलचे असो, अर्थव्यवस्थेबद्दलचे असो, त्याचे उत्तर द्यायला मी आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा यक्ष रात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.